हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अं, हं. मला असं वेगळं वाटत आहे, कुठून सुरुवात करू?
का? <laughs> अच्छा, कुठून बोलताय तुम्ही? सांगायचंय?
मी MP मधून, मध्य प्रदेश.
अच्छा, नाव वगैरे सांगायचंय?
नाव नाही, मी नंतर कधीतरी सांगेन.
बरं बरं बरं.
अ,
आणि कधीपासून आहात ताई सेवेत?
एखाद वर्ष झाले असेल आता.
अच्छा अच्छा अच्छा. मग काय काय सेवा करता तुम्ही?
आणि मी नित्यसेवा करते आणि एक माळ जप आणि तारक मंत्र.
अरे वा. हा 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 हा. आणि मग हा.
कारण शेतीचे काम असते ना, नंतर मग तेवढं 11 माळी आणि 11 वेळा होत नाही ना, तेवढा वेळ नसतो.
MP मध्ये तुमची शेती आहे?
हो, माझं सासर MP.
म्हणजे तुम्ही तिकडचेच आहेत?
हो.
अच्छा. अरे वा.
मी तसं प्रॉपर म्हणजे महाराष्ट्र, नागपूर जवळ ते सावनेर तहसील आहे ना,
हा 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 हा.
तिथले आहे आणि सासर माझं MP मधलं आहे.
अरे वा. <chuckles> हा, छान छान. मग ताई काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे मी म्हणजे माझ्या बहिणीने मला सांगितलं होतं, सहजच सांगितलं होतं. एक वेळा आम्ही भेटलो.
हा हा हा.
नंतर सहजच असं बोलता मी सांगितले की स्वामी समर्थाचं आहे म्हणे, करशील म्हणे, कारण खूप खूप म्हणजे सपोर्ट होतो ना मुलाबाळाला भविष्यासाठी.
हं. हा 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 हा.
मग तेवढं काही मला काही तसं काही कोणता काही त्रास नाही आहे, कारण माझी फॅमिली खूप चांगली आहे, जॉईंट फॅमिली माझी.
अरे वा. हा हा हा.
15 फॅमिली मेंबर आहोत आम्ही एकत्र.
बापरे! वा वा वा. भाग्यवान आहात ताई हो. <chuckles>
आणि म्हणजे 4 जावा आहोत आम्ही.
अच्छा.
आणि माझी सासू वगैरे, सासरे मरण पावले आधीच.
अच्छा. तरी पण तुम्ही एकत्र आहेत सगळे?
हो हो.
अरे वा.
आणि शेती काही अशी भरपूर नाही आमच्याकडे, 2 हेक्टर म्हणजे 2, हो 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टर.
हा. अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
आणि ठेके वगैरे करते आणि दुधाचा व्यवसाय आहे आमचा.
अरे वा. हं.
मग मी माझ्या बहिणीने मला सांगितलं, मग मी अशीच सेवेत आली. मग मला फोटो काही खूप दिवस मिळालाच नाही.
अच्छा.
फोटो नाही मिळाला तर मी म्हटलं फोटो आला, मग नावस्मरण माझं चालू होतं नेहमी.
हा हा हा.
फोटो एक दिवस मग आईकडे चतुर्थीला गेली, नंतर फोटो आणला मी.
हा.
आणि नित्यसेवेचं पुस्तक जे आहे मला इथे मिळालंच नाही.
हा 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 हा.
मग मी ऑनलाईन ऑर्डर केलं ते.
हं. हा.
आणि ऑनलाईन ऑर्डर केलं ते म्हटलं मला MPतून त्या ताई म्हणाल्या की तुम्हाला चार्ज जास्त लागेल म्हणे, MP मध्ये आहे तर.
हा. हा हा.
मग मी माझ्या बहिणीला सांगितलं आणि आईकडे करून बोलावून घेतलं.
हं, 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 हं.
मग मी दिवाळीला की हो दिवाळीलाच मी आईकडे गेली. मग स्पीड पोस्टाने ऑर्डर केली होती नी, तर ती म्हणाली 2-3 दिवस तरी लागेल म्हणे.
हा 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 हा.
आईकडे गेली आणि मग म्हटलं आपल्या आम्ही हे पण होतं माझ्या मिस्टर माझ्यासोबत. मग म्हटलं आम्हाला परत यायचं आहे त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी वगैरे आईकडून.
हा हा. हा हा.
मग मला असं वाटलं की आता आणखी पुस्तके आहे आणायला कोण येणार आणखी.
हं. हं, हं.
कारण मग आणखी येणं नाही होणार म्हटलं, आणखी 2-3 महिने लेट होईल नित्यसेवा.
हां, हां, हां.
मी माझ्या मनात विचार करत होती आणि ठीक आहे म्हटलं, स्वामीला आपल्याकडून सध्या सेवा चालू नाही करून घ्यायची, जाऊ म्हटलं आपण परत.
हां. हां. हां, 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 हां. हां, हां, हां.
मग बॅग वगैरे पॅक केली, जस्ट आता निघायचं आणि नमस्कार वगैरे केला आहे माझ्या आईला.
हं, हं. हं, हं.
मग पोस्टातून फोन आला माझ्या बहिणीला
अच्छा.
की तुझं जे पार्सल आलंय ते घेऊन जा, मी बाहेर जाणार आहे.
अरे वाह!
मग असं वाटलं की बस जस्ट निघायच्या आधीच.
हां, हां, हां. हां.
आणि ऍक्च्युली पोस्टमॅनचं काम कोणतं असते की घरपर्यंत पार्सल नेऊन द्यायचं.
<chuckles> बरोबर, हां.
मग मला एवढा आनंद झाला, मग म्हटलं तिला तू जा आणि माझं पार्सल घेऊन ये.
<chuckles> अरे वाह!
मग ती घरी आली, सेवा करणं चालू, असं नित्यसेवाच करते मी.
हां, हां, हां.
आणि तो एक अनुभव झाला.
छानच. हां. अगदी म्हणजे निघताना तुम्हाला भेट दिली स्वामींनी.
मग हा, आणि दुसरा अनुभव म्हणजे मग मी माझ्या आईला पण म्हणते की आई तू कर, तू कर.
अ, हां.
दुसऱ्या वेळेस राखीला जायच्या वेळेस म्हटलं मग मी की आई तुझ्यासाठी मी पुस्तक आणीन, मला माहीत झालं की सावनेरला मठ आहे म्हणून.
हां. हां, हां, हां.
मग मी म्हटलं माझ्या आईसाठी एक माळ आणि पुस्तक घेऊन जाईन मी नित्यसेवाचं.
हां. हां.
ठीक आहे म्हटलं. मग त्या दिवशी माझा भाऊ मला घ्यायला आला होता सावनेरला.
हां.
मी आणि माझा मुलगा गेलो.
हां.
त्याला म्हटलं तू इथे थांब, मी मठातून जाऊन, म्हणजे तो त्याच्या मित्रासोबत आला होता, त्याचा मित्र हॉस्पिटलमध्ये होता.
हं. हां, हां, हां.
माझ्या मुलाला म्हटलं तू मामाकडे थांब, मी मठातून जाऊन मी येते म्हटलं लवकर.
हं, हं.
मग तिथून दूर आहे 2-3 किलोमीटर आतमध्ये.
हां, हां, हां. हां, हां.
मग मी गेली पायी पायी, जप करत गेली की मठ उघडा असू द्या, उघडा असू द्या.
हां. हां, हां, हां.
तर मठ तेव्हा मी आत गेली पण मठ बंद होता. मग मी थोडा वेळ थांबले तिथे, मग थोडं मन नाराज झालं.
हां.
मग मी आली घरी, ठीक आहे म्हटलं, आईला यायला आणखी सेवेत वेळ लागेल.
हां. हां, हां, हां.
मग मी घरी गेली रात्री, आई जॉबवर जाते मेसमध्ये, वृद्धाश्रम आहे तिथे आदर्शाला, आई तिथे मेसमध्ये काम करते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग ती घरी आली.
हं.
मग आम्ही काहीच नाही बोललो. माझ्या आईने सरळ मला नित्यसेवेचं पुस्तक आणि माळ दाखवली.
अरे वाह!
<laughs> म्हणजे म्हणजे महाराजांचं म्हणणं होतं तू कशाला तिला जबरदस्तीने घेते सेवेमध्ये, मीच तिला बोलावते ना.
<chuckles> किती छान. <coughs> हो, बरोबर आहे.
<laughs> मी म्हटलं, मग मी म्हटलं मी तुझ्यासाठी पुस्तक किती दूर गेली म्हटलं आई, तुझी इच्छा पूर्ण झाली ना म्हणे.
किती छान ताई. बघा ना. <laughs> किती सुंदर अनुभव ते खूप छान.
हो खरंच. हो म्हणजे मी नाराज झाली होती की 3-4 किलोमीटर माझी पायी पायदळ गेली पण मला काही भेटलंच नाही बा.
हां, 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 हां.
पण ऑलरेडी महाराज माझ्या घरी गेले होते.
बघा ना, किती सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां ताई.
हो ना. हो. आणि आणखी एक अनुभव आहे.
हं.
मी आता 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण केलं दत्त जयंतीला.
हां. बरं.
सकाळी पहाटे उठून 4-5 सगळे कामं वगैरे निपटवून आणि मग यांना म्हटलं आधी म्हटलं मला सामान काही घेऊन द्या म्हटलं तुम्ही, जसं नंददीप, निरंजन आणि एखादा छोटासा फोटो आहे माझ्याकडे मोठं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
पाट वगैरे घेऊन येऊ म्हटलं आपण. मग आम्ही संसदला आहे आमच्या इकडे, तिकडे गेलो आणि त्या दुकानात जस्ट गेली, 2-3 ठिकाणं फिरली, मला काही जपमाळ मिळाली नाही.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मी म्हटलं राहू द्या, वेळ येईल तेव्हा घेऊन घेऊ म्हटलं, मिळेल तेव्हा.
हं. हं, हं, हं.
मग तिथे गेली मी. मग मी असेच पूजेसाठी विचारले की ते चौरंगावर ठेवायला पावलं नाही का पादुका, ते म्हणजे पादुका तिकडे मिळणार नाही बा, आपल्या MP मध्ये कसं काही कोणी करत नाही ना.
हां, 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 हां. हां, हां. नाही, बरोबर. हां, हां, हां.
मी म्हटलं पावलं विचारलं त्याला, तर तो म्हणे पावलं वगैरे नाही आहे.
हं.
आणि खास म्हणजे त्याच्या मी पूजेच्या आधी लिस्ट तयार केली होती, सुपारी जसं नंददीप निरंजन जे जे लागते ते, त्यामध्ये मी अत्तर लिहिलं होतं.
हां, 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 हां. हां, हां. अच्छा, हां. हे नातं.
जे अत्तर फक्त आपण पादुकाला यूज करतो ना.
हं, हं.
तर आणि मग आम्ही तिथून दुकानात गेलो, मग त्याला मी पावलं विचारले, त्यांनी त्या एवढ्या सुंदर पावलं पादुका मला दाखवल्या ना,
हां. अरे वाह!
मी म्हणजे बघतच राहिली त्या पादुकांकडे. मला खूप आवडल्या. मला असं वाटलं की याची किंमत जास्त असेल, नाही आपण थोडं बजेटमध्येच घेऊ ना, काही पण करायचं असेल तर.
हां, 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 हां.
मग मी त्याच्याकडे पाहतच होती. नंतर मी म्हटलं, तो म्हणे घेता का? मी म्हटलं नाही म्हटलं, मी सरळ नाहीच म्हणून दिलं, कारण किंमत माझ्या मनात होतं की घ्यायचं.
हं. हां. हां, हां.
यांना पण आवडलंय का म्हणते, घ्यायचं आहे का? यांना पण म्हटलं मी नाही नको म्हटलं, राहू द्या म्हटलं, किंमत सांगायची आधी.
हां, हां. हां, हां.
मग त्यांनी किंमत सांगितली, नाही म्हणे.
हं. हां.
ते हे काय म्हणते घेणं म्हणते होते, त्यानं किंमत फक्त 550 रुपये सांगितली ताई मला.
ओह! अरे वाह!
आणि तो दुकानदार म्हणाला की ह्या फक्त एकच पीस मी ऑर्डरवर केला होता म्हणे, आणि तोही त्यांनी नेला नाही, तो दुसऱ्याला विकला होता म्हणे.
हां. अच्छा. ओह!
त्या वापस आलेल्या आहे म्हणे माझ्याकडे, आता मी असं आणणार पण नाही आणि विकणार पण नाही आहे म्हणे.
अरे बापरे! बघा.
कारण त्या पादुकांसाठी माझ्या दुकानाकडे भांडण झालं होतं.
हं. बघा. <laughs> नाही, खूप छान, खूप म्हणजे पादुका पण आल्या स्वामींच्या तुमच्याकडे.
मी म्हटलं अरे बापरे म्हटलं. हा, ते आणि खूप सुंदर आहे मॅडम, खूप म्हणजे एकदम खूप मोठ्या पण नाही आहे, पण मला पण मग कळलं की मी अत्तर मी पादुका घ्यायच्या आधीच मी लिहिले होतं, आणलं होतं.
हां. अरे बघा ना, किती छान. खूप सुंदर अनुभव.
हो. आणि माझा मुलगा पण मॅडम स्वामी सेवा करतो, एक माळ जपतो आणि गणपती स्तोत्र म्हणतो रोज, आणखी सरस्वती स्तोत्र आणि सरस्वती म्हणतो रोज म्हणतो तो.
हां. आ. अरे वाह! वाह, वाह, वाह! खूप सुंदर, खूप सुंदर ताई.
आणि त्याचं ना मॅडम, साधा त्याचा फोन पेन जरी चालू नाही, चालला नाही किंवा बंद पडला तरी तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करतो.
हां. हां. <laughs> खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हं.
मी शेअर करते हां.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.